शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारानं अयोध्येतील श्रीराम मंदिर निर्माण कार्यासाठी शिवसेनेच्या वतीनं देणगी देण्यात आली आहे. शिवसेनेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते अकरा कोटी रुपयांचा धनादेश राम जन्मभूमी न्यासाचे सरचिटणीस चंपतराय यांना सुपूर्द करण्यात आला. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या शिष्टमंडळानं अयोध्येला जाऊन चंपतराय यांची सदिच्छा भेट घेतली. यावेळी पक्षाच्या वतीनं हा धनादेश त्यांना देण्यात आला. त्यानंतर पार पडलेल्या पत्रकार परिषदेत बोलताना डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आज संपूर्ण महाराष्ट्राच्या, महाराष्ट्रातील नागरिकांच्या, शिवसैनिकांच्या आणि शिवसेनेच्या वतीनं श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टला अकरा कोटी रुपयांचा धनादेश दिल्याचं सांगितलं. अयोध्येत राम मंदिर व्हावं हे स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न होतं. ते कायम म्हणायचे की जर मी पंतप्रधान झालो तर काश्मीरातून कलम तीनशे सत्तर हटवेन आणि अयोध्येत प्रभू श्रीरामांचं मंदिर उभारण्याचं काम करेन. स्वर्गीय बाळासाहेबांचं ते स्वप्न आता पूर्ण होतंय. त्यामुळे प्रभू श्रीराम मंदिराच्या उभारणीत प्रमुख भूमिका असलेले श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्राचे महासचिव चंपतराय यांना मंदिर उभारणीसाठी निधी देण्याचा निर्णय घेतल्याचं त्यांनी सांगितलं. श्रीराम मंदिराचं स्वप्न अनेक पिढ्यांनी पाहिलं. अनेक शिवसैनिकांनी रामजन्मभूमी आंदोलनाच्या वेळेला त्यात सक्रिय सहभाग घेतला होता. या सर्वांनी मिळून पाहिलेलं स्वप्न आता पूर्ण होत असून अयोध्येत प्रभू श्रीरामांचं भव्य दिव्य मंदिर तब्बल पाचशे वर्षांनंतर उभं राहत आहे. या मंदिराचं उद्घाटन येत्या बावीस जानेवारी रोजी देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होत असून या कामात शिवसेनेचाही खारीचा वाटा असावा या हेतूनं हा धनादेश देण्यात आला असल्याचं शिंदे यांनी सांगितलं. हा प्रत्येक भारतीयासाठी अत्यंत आनंदाचा, अभिमानाचा आणि उत्साहाचा क्षण असून आजच्या पिढीला आणि भविष्यातल्या अनेक पिढ्यांना प्रभू श्रीरामांचं अयोध्यात जाऊन दर्शन घेता येईल याचं समाधान वाटत असल्याचं त्यांनी सांगितलं. शिवसेनेच्या वतीनं अयोध्येला गेलेल्या शिष्टमंडळात खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, उद्योगमंत्री उदय सामंत, शिवसेना प्रवक्ते नरेश म्हस्के, समन्वयक आशिष कुलकर्णी तसंच पक्षाचे सचिव भाऊ चौधरी यांचा समावेश होता.